शांताई फाऊंडेशन आणि चौधरी फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाआरोग्य शिबीर अत्यंत यशस्वी ठरले. सोलापूरमध्ये झालेल्या या शिबिरात अनेक आरोग्य सेवांचा समावेश करण्यात आलेला होता, ज्यामुळे स्थानिक लोकांना मोठा लाभ झाला. शिबिराची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली, ज्यामुळे कार्यक्रमाला धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व प्राप्त झाले. शिबिरात नेत्र तपासणी, मान, पाठ, कंबर आणि गुडघे दुखीवरील मसाज, तसेच केरलियन पद्धतीने टेपिंग उपचार, अक्यूप्रेशर, अक्यूपंचर आणि आयुर्वेदिक न्यूरोथेरपी यांसारख्या विविध उपचार पद्धतींचा समावेश होता. आरोग्य तपासणींमध्ये रक्त (HB) व शुगर तपासणी, कास्य थाळी फूट मसाज तसेच दंत तपासणी करण्यात आली, ज्यामुळे अनेक लोकांना आरोग्याच्या बाबतीत योग्य मार्गदर्शन मिळाले. शांताई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री लक्ष्मी चव्हाण आणि चौधरी फाउंडेशनचे संस्थापक चेतन चौधरी यांच्यासह डॉक्टर अरुण जडे, डॉक्टर अविनाश काटकर, डॉक्टर शृंगारे, महेश अलकुंटे, भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा शहर उपाध्यक्ष आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे स्थानिक समाजाला आरोग्यविषयक महत्त्वाची माहिती मिळाली आणि त्याचा लाभ स्थानिक लोकांना मोठ्या प्रमाणात झाला.